तसं आता आम्ही मध्ये 2000 पासून शोक केला 2010पर्यंत. याच्यानंतर जरासं आम्हाला प्रॉब्लेममध्ये कामाच्या धंद्यात घुसलो आम्ही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत असेल तुमचं या व्हिडिओमध्ये. आणि बैलगाडा शर्यत क्षेत्र आपला मुंबईचा, तर नक्कीच काहीतरी नवीन घडामोडी असतातच. तसंच आता एक खूप मोठा गाडा मालक ज्यांचा एक खूप मोठा नाव होता मुंबई बिंजोरला, लालचंद शेठ पाटील मांगरूल, त्यांचा बैलपलाचा पिंट्या आणि पाखऱ्या. स्वतः आम्ही स्पेशली त्या बैलाचं फॅन होतो. 2005 त्या 5 ते 10 या साली 5 वर्ष कंटिन्यू बैल पळाला आणि मला वाटतं मुंबईला अशी एकही गाडी नसेल की त्यांनी त्यावेळेला गुलाल मिळवला नसेल. पण तोच शेठचा थोडासा बैल गेल्यानंतर थांबला या आणि त्यानंतर विश्रांती घेतली. पण आता पुन्हा सज्ज झाले आहेत आपले लालचंद शेठ पाटील. त्यांच्या काही मुलाखती पण आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही जाऊन बघा. मागच्या वर्षी मला वाटतं एक ओल्याच्या मैदानाला मुलाखत घेतलेली आपण आणि त्याच्यानंतर एक काकारवाला मुलाखत घेतलेली आणि त्यांचा मुलगा अजय पाटील त्यांची पण आपण उंबरवेड्याच्या मैदानाला मुलाखत घेतलेली आहे. कारण कुठेतरी एक खूप मोठा गाडा मालक पुन्हा या आपल्या बिंजोर क्षेत्रामध्ये येतं, तर कुठेतरी या गोष्टीचा अभिमान आहे सर्वांना. आणि तसंच त्यांच्या दावणीला तुम्ही मागच्या वर्षी बघितली असेल, एक चांगली अशी खरेदी झाली होती आदतमध्ये वजीर, आणि ती खूप छान पळाली. त्याच्यानंतर आता पुन्हा दावणीला एक नवीन वस्तू आलेली आहे, एक चांगली खरेदी, टॉपची खरेदी. आपण सुरत दातीलकर या चॅनलवर बघितली असेल, पुसेगावला ती मुलाखत झालेली आहे कसं फॉर्च्युनरच्या मैदानाला. त्यानंतर आता आपण घरी आलेलो आहे, त्यांनी आपल्याला आमंत्रित केलेले आहे की कुठेतरी एक तुमच्या चॅनलवर ती आमची मुलाखत होऊन जाऊ दे. तर त्या संदर्भात आपण जेव्हा बैल आलेला आहे दावणीला, त्याची पूर्ण खरेदीविषयी विचारूया, कसं काय नियोजन असेल पुढचा, आणि एक टॉपची खरेदी आहे आपण मुलाखतीमध्ये बघितली आहे. तर त्याच्यानंतर आता पुढचं नियोजन काय असेल ते सर्व काही माहिती करूया आणि बैलाची संदर्भात सर्व गोष्टी आपण जाणून घेऊया. तर मंडळी, तुम्ही समोरच बघू शकतात आपले सर्वांचे राखे प्रसिद्ध गाडा मालक लालचंद शेठ पाटील मांगरूल आज यांच्या दावणीला आलेलो आहे. दावणीला नवीन खरेदी आलेली आहे, त्या संदर्भात आपण माहिती करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, दावणीला नवीन खरेदी आली तिच्याविषयी आम्हाला संदर्भात माहिती द्या.
आता आम्ही नवीन खरेदी म्हणजे आम्ही घेतलेली आहे अगोदर 4-5 महिने अगोदर. तर तो असं आमच्या एकदम घरच्यासारखा आणि आमची बैलं त्यांच्याकडेच असतात डेली. त्याच्यामुळं आम्हाला काय, आम्ही त्याच्याबद्दल आम्ही काही लिहून बिहून घेतला नाही. म्हणजे काय, तो काय बोलला कशासाठी लिहून घ्यायचा, आपण तर संगती जाऊ, एकांतर सगळा काय आहे, पण तुमच्यावर आमचा विश्वास, आमच्यावर तुमचा विश्वास आहे. तर मग या हिशोबानं बोलून नको लिहून काय, त्याच्यात काय फरक पडणार, लोकांना कशाला दिसतं ते हे पाहिजे, म्हणून आम्ही ते लिहून नाही घेतला. आणि खरेदी करून आता आम्ही किती अड्डे केलं तिकडे, पुसेगाव केला, 7-8 अड्डे केले तिकडे आम्ही मोठे मोठे, मायणीचा केला, सगळे केलं, आमच्या नावावर सगळं केलं असं. आणि आमच्या याच्या आधी आमची दुसरी बैला होती, पेंट्या होता, नखऱ्या होता, पाखऱ्या होता, सावकार होता, असे म्हणजे आमची खास खास बैलांना आम्ही कोणाच्या शरत नाही केली अशी नाही. पंढरी शेटच्या किती वेळ केली, मनुष्य शेटच्या केली, देसवल्याच्या केली, चांगल्या चांगल्या लोकांच्या आमच्या शर्ती झाल्या. आम्ही सगळ्या प्रेमाने झाल्या शर्ती.
बरोबर
कधी पण बैला आणली, मजा घेतली मस्त. तसं आता आम्ही मध्ये 2000 पासून शोक केला 2010पर्यंत. याच्यानंतर जरासं आम्हाला प्रॉब्लेममध्ये कामाच्या धंद्यात घुसलो आम्ही, त्याच्यामुळं आम्ही थोडा स्टाफमध्ये राहिलो. आता जरा आमची मुलं सगळी धंदापाणी करायला लागली तर आता अशी इच्छा झाली की आता करायचा धंदा, काहीतरी शोक करायचा थोडा थोडा करून.
बरोबर. आता
या हिशोबावर आम्ही बैल आणला आणि आता या दुसरा बैला आमचा बैल वजीर आहे. नंतर आता आम्ही हा घेतला हरण्या.
बरोबर. आता हरण्याच्या संदर्भात अजून मला माहिती द्या.
असा
बैल कुठल्या कोणत्या दावणीचा आहे हा तिकडच्या
हा बैल संभाजीनगरवरून आणलेला.
आणि तुमचं घरचं संबंध आहे?
घरचं सामान असल्यामुळे एकदम मामा तो एक हे पोरा तर मामाशी बोलत नाही, त्याला त्या मस्त बोलतो जातो व्यवस्थित. आणि त्यांच्या रस्त्यामध्ये आम्ही पंढरपूरला आणला, इथं आपल्या माणसाकडे आणला. याच्यानंतर यांच्याकडे 6 महिने झाले ना, 5 महिने कमसे कम झाले त्यांच्याकडे असं.
बरोबर
मग त्यांच्याकडे आहे तर आता त्यांचं आमचं चांगलं सामान असल्यामुळे आम्ही ते लिहून वगैरेचा मतलबच नाही.
बरोबर
ते उलटं बोलत तुमच्यावर माझा विश्वास, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, मग विश्वास नाही का? आता छोटा खोंड पण घेतले ते पण बोलतो कधी पण घेऊन जा. मग त्याच्यामुळे आपला रिलेशनच जवळ आल्यानंतर फायदा नाही ना.
बरोबर. आता पारख कोणी केली, तुम्ही कुठं पलताना बघितला त्याला, काय बोला?
पलताना बघला तर आम्ही एक वेळ तिकडे आपण आपल्या कुठल्या पंढरपूरच्या मैदानाला गेलो आपण, हा 61 पाटा, त्या पाटात आम्ही बघितलेला पलताना. तेव्हा बैल आमचं पण तेव्हा पण फायनल राहिला असता, पण ती फट बाद झाली त्याच्यामुळं बैल सामनेवाला चालला ना, त्याच्यामुळं या झाला.
बरोबर
मग तेव्हा आमचा त्याच्यानंतर लगेच 10 दिवसांनी सौदा झाला आमचा सगळा.
बरोबर.
मग त्याच्यानंतर आम्हीच आमच्याच नावावर तो 4 महिने बैल आखडला असं.
आता आता मुंबईची जी आपली संघटना आहे त्या संघटनेच्या नियमानुसार काही पेपर वगैरे द्यावे लागतात, भेटतील ना?
ते कधी पण भेटतील, कधी पण ते जेव्हा बोलतील तेव्हा कागद आणू.
बरोबर. म्हणजे
म्हणजे कसा त्या लोकांना आम्हाला दुसरा पण बैल आणता नाही, आम्ही कधी गेलो तर ते कागद पण लिहून भेटेल, आम्ही ते पण इथे पण स्वतः येतील, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे. आता हा जो हरण्या पळणार आहे मुंबईला, हा फक्त तुमच्याच नावाने पळेल का जे जुने मालक आहे त्यांचं पण नाव लागेल?
नाही नाही, दुसरं जण माझं नाव नाही ना, आमच्याच नावान वासुदेव महाराज या नावावर चालले ते कुठं खांद्यावर, खांद्यात रेल्वेच्या रांग नाही का प्लान होता या होता, पटरी होती त्यावेळेला त्यांचा तो बर्मा होता बलमा, ती शरद आम्ही रतन गुटीच्या केलेली.
बरोबर. बलमा. बरोबर
तेव्हा ती खतरनाक नावाची शरद होती, पब्लिक हिसाबच नव्हती. ती कुठला तरी एक मेला होता त्यांचा तिथं वसवलं ते नाही दिवाळीची नाही, तो त्यांचा काहीतरी कार्यक्रम असतो मोठा, हां जत्राचा काहीतरी कार्यक्रम होता, कार्यक्रमामध्ये तिकडनं बैला उतरून आणले ते आम्ही. बैला अशी म्हणजे आम्ही रेल्वेच्या करला फटरी आणि बैला पूर्ण बाजूला गेलेली. एका पोराने एक जे डगर मारला ना, जागेवर बैल फिरला, पिंट्या पिंट्या फिरला, ती एवढं अंतरण गाडी झाली ती पुरं, तरी त्याला टाकला. ही मोठी या झाली ती तिशा. म्हणजे तो रतन बोलायला तो बैल कशाला दिला, बोलू बघ त्या घाटावले आणले, आता आम्ही त्यांनी सांगितलं आम्हाला बैल पाहिजे, तुम्ही कोणचा आणला, आम्ही त्याच्यामुळे त्याला दिला. अशी जरा झालेली त्याच्या सांगते एकच बर्मासाठी तीच दिलेला बैल.
बरोबर बरोबर. आता तुम्ही तुमचा पिंट्या पलताना बघितलेलं आहे, ती त्याची गती होती, तशी गती आताच्या कुठल्या बैलांना आहे का, काय बोलाल तुम्ही?
गती म्हणजे आता ती ती गतीची बैलाच नाही आणली. ती बैल तो पळाला ना, तुम्हाला एक नाही मालवत मी लोकांजवळ माझे मित्र मोठे मोठे आता आहेत काही, खास त्या बैलाला बघासाठी यायचं.
बरोबर. बरोबर, आम्ही स्वतः पण यायचो बघायला.
हा, तो बैल जर सुटला ना कधी असा नच व्हायचा, तो सुतान आल्याशिवाय होत नाही, आलाच पेंट अशी किकवायची, भले तो सुत्तर चोरील एवढी गॅरंटी होती लोकांना.
बरोबर.
एवढा म्हणजे त्याचा एक ह्या होता जजमेंट. तो जेव्हा त्याला सुटा ठेवला ना, एकटा मी दूध पाजायचो ना त्याला, एकटा मी दूध पाजवतो. ती तशी त्यांची आता जुना घर आहे ना आपला, ती तशी ह्या होती, ती चिंबारी होती, चिंबारलाही बांधायचो आणि मी एकटा दूध पाजवतो. बाकी आमच्या आरती करायला पण मीच पाहिजे, झुपायला पण मीच, उतरायला एक दिवस तर जर पूर्ण असा हात गुंतलेला माझा त्या कंड्यामध्ये, बैल उभा राहिला पण मला नाही, मला सगळी किकला लागली, शेटला मारला, पण असा उभा राहिला एक धक्का लावला. यांच्याकडे मरताना यांच्याकडे दिलं नाही मी यांच्याकडे, पण माझ्या अंगाला यांना ते उभा पण नसतं करी.
बरोबर.
मी जे लोक माझ्याजवळ यायचं असं मी बसलो का जवळ जायचं, मी शिंगाणा हात लावायचो, त्याची मस्ती करायचो, पण कधी नाही.
बरोबर. आता आता जे गाडा मालक होतात नवीन नवीन, आता तुम्ही पूर्वीचा काल खूप बघितलाय, त्यांना काय संदेश देणं, तुम्ही कसा खेळ करावा?
माझं एकच म्हणणं, खेळ हार जीत होतो, कुणी आरतुरं असं बोलायचं नाही. तुम्ही जे व्हॉट्सअपला टाकता काही ना काही बोलता, हे चुकीचं बोलणं. शरद करा, उद्या पण आपण सकाळी एकच जाऊ, परवा पण आपण एकच जाऊ. शर्तीमध्ये सगळ्यांनी गोर बोलून सगळ्यांची शर्ती झाल्या पाहिजेत, माझा तर एकच संदेश आहे.
बरोबर.
आणि कोणी कोणाला वाद करू नका, छाती कोणी पेलवानगिरी करतं, कोणी छाती टोकतं, असं असा करतो, ते करायचं नाही पाहिजे. शरद काय उद्या पण तो टाकणार, मग त्याने पण तोच किकला लागेल, फायदा नाही.
बरोबर.
माझी एक अशी संदेश आहे माझा, लय मस्त करा, खुशीने करा.
बरोबर.
भले शेठ आज शेटला टाकला तर उद्या आपण हाकलूया रे, एक शरद करू, हे विषय झाला पाहिजे.
बरोबर. चला, आता आपला 24 तारखेचा जो मोठा मानाचा मैदान उसटण्याला होतोय, तिथे आपला हरण्याचं काही नियोजन झालंय का?
हरण्याचं नियोजन झालेलं आहे.
पळणार आहे म्हणजे?
हां, पळणारच आहे.
जसं म्हणजे तिथं पळणार आहे हरण्या, म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा लोकांना बघता येईल एक नवीन खरेदी घेऊन.
हां हां,
बरोबर. म्हणजे तुम्हाला जो आपला उसटण्याचं मैदान होतंय, हरण्याला आणि तुमच्या पूर्ण दावणीला गुलालासाठी शुभेच्छा असतील.
शुभेच्छा, चालेल, thank you.